नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार या रोजी हुताशनी पौर्णिमा म्हणजेच की होळी हा सण आहे. होळी हा सण आपल्या सगळ्यांचा आवडता सण आहे. सगळ्यांना माहिती आहे, आपण लहानपणी म्हणायचो ना, होळी रे होळी पुरणाची पोळी. म्हणजे होळीच्या दिवशी ना आपण पुरणाच्या पोळीची अक्षरशः वाट बघायचो. बघा, लहानपणचे ते दिवस आठवा, किती सारे आपण गाणे म्हणायचो होळीला. खरं तर होळी हा सण आहे ना, म्हणजे नेमका अशा ऋतूमध्ये येतो ना, वसंत ऋतूमध्ये. आता वसंत ऋतूमध्ये आहे ना, म्हणजे झाडांना नवीन पालवी फुटलेली असते, संपूर्ण धरणी माता ही छान हिरव्या पानाफुलांनी नटलेली असते. परंतु याच आधी झाडांची पानगळ पण झालेली असते. झाडांचा जो काही जुना पाला आहे तो संपूर्ण धरणी मातेवर पसरलेला असतो. संपूर्ण धरणी मातेवर पाला पाचोळा झालेला असतो. आणि हा जो काही पाला पाचोळा आहे हा आपल्या आरोग्याला अतिशय घातक असतो. मग हा पाला पाचोळा आपण कधी स्वच्छ करणार? तर त्याच निमित्ताने होळी या सणाचं आपल्या पूर्वजांनी आयोजन केलेलं आहे. त्याला नाव फक्त धार्मिक दिलेलं आहे, परंतु त्याच्यामागे कारण हे वैज्ञानिकच आहे. बघा, आता होळी या सणाच्या निमित्ताने हा जो धरणी मातेवरचा पालापाचोळा आहे तो आपल्याला गोळा करायचा असतो, म्हणजेच की धरणी माता स्वच्छ करायची असते. आणि होळी या सणाच्या निमित्ताने तो पालापाचोळा आपल्याला संपूर्ण जाळून टाकायचा असतो, पेटून टाकायचा असतो, जो की ही धरणी मातेवरची स्वच्छता आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली राहील. आणि म्हणूनच याच सोहळ्याला आपल्या पूर्वजांनी होळी असे नाव दिलेले आहे. होळी हा सण साजरा करण्यामागे काही धार्मिक कारणेही आहे आणि त्याचसोबत होळी हा सण कसा साजरा करायचा, त्यात कुठली गोष्ट तुम्हाला अर्पण करायची आहे आणि होळीमध्ये कुठल्या वाईट गोष्टींचं तुम्हाला दहन करायचं आहे जेणेकरून तुमच्या जीवनात सुख समाधान राहील, याबद्दल संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. होळी हा सण साजरा करण्यामागचं एक मोठं धार्मिक कारण म्हणजे तुम्हाला भक्त प्रल्हादाची कथा तर माहीतच असेल. हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद होता आणि भक्त प्रल्हाद हा विष्णूचा अतिशय लाडका भक्त होता. भक्त प्रल्हाद हा नेहमी श्रीकृष्णाचं नामजप करत असायचा आणि मग हिरण्यकश्यपूला ते अजिबात आवडायचं नाही. हिरण्यकश्यपूने त्याच्या मुलाचा खूप छळ केला. हिरण्यकश्यपूने श्रीकृष्णाचं नाव घेऊ नये भक्त प्रल्हादाने म्हणून खूप प्रयत्न केले. त्याच्या मुलाला अक्षरशः म्हणजे भक्त प्रल्हादाला उंच कड्यावरतून खाली लोटले. तसेच उकळत्या तेलाच्या कढईत सुद्धा भक्त प्रल्हादाला टाकले गेले. परंतु एवढं सगळं करूनही भक्त प्रल्हादावर कुठलाच परिणाम झाला नाही. भक्त प्रल्हाद हा जसाच्या तसा राहिला, कारण की त्याच्या मुखी श्रीकृष्णाचा नामजप, विष्णूचा नामजप सारखा चालूच होता आणि भक्त प्रल्हाद हा आपल्या विष्णूचा अतिशय लाडका भक्त होता.
शेवटी हिरण्यकश्यपूची जी बहीण होती तिचं नाव हुंटा होतं आणि तिला असा वर लाभलेला होता की तू अग्नीत कधीही भस्म होणार नाही. आणि मग हुंटाला असं वाटलं की हा काही केल्या म्हणजे भक्त प्रल्हाद त्याच्या मुखातून श्रीकृष्णाचं नाव घेणं बंद करत नाहीये आणि त्यामुळे तिने आपल्या भावाला म्हणजेच हिरण्यकश्यपूला सांगितलं की तू थांब, मी काय करते आता या प्रल्हादाला आहे ना माझ्या मांडीवर घेऊन अग्नीमध्ये बसते, जेणेकरून अग्नीमध्ये मी बसली तरी मला काहीच होणार नाही, कारण मला तसा वर मिळालेला आहे. परंतु भक्त प्रल्हाद मात्र जळून खाक होणार आणि त्यामुळे हिरण्यकश्यपूनीही तिला तसे करावयास सांगितले. आणि मग जी हिरण्यकश्यपूची बहीण होती हुंटा, ती भक्त प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेऊन बसली. तिच्या आजूबाजूने आणि भक्त प्रल्हादाच्या आजूबाजूने गोवऱ्या रचण्यात आल्या, त्यांना पेटवण्यात आलं आणि मग ती अग्नी इतकी मोठ्या प्रमाणात होती की त्या अग्नीमध्ये ही जी हुंटा नावाची हिरण्यकश्यपूची बहीण होती ती पूर्णपणे जळून खाक झाली. परंतु भक्त प्रल्हाद हा सारखा आपल्या श्रीकृष्णाचं नामस्मरण करत राहिल्यामुळे भक्त प्रल्हाद त्या अग्नीमधून अगदी सुखरूप बाहेर आला, त्याला काहीच झालं नाही. जे वाईट होते ते जळून गेले, भस्म झाले आणि जे चांगले होते म्हणजे आपले भक्त प्रल्हाद ते तापून अजून शुद्ध झाले. जणू भक्त प्रल्हादाची ही अग्निपरीक्षाच होती आणि त्या प्रसंगाची आठवण म्हणून होळी हा सण दरवर्षी साजरा केला जाऊ लागला. थोडक्यात ज्या काही वाईट शक्ती असतात, आसुरी शक्ती असतात, त्या आसुरी शक्तींचा नाश व्हावा यासाठीच होळी हा सण दरवर्षी साजरा केला जातो. आता मी तुम्हाला होळी हा सण कसा साजरा करायचा याबद्दल सांगणार आहे. काय करायचं, प्रत्येकाने आपल्या अंगणात जर पूर्ण गाव मिळून होळी हा सण साजरा केला तर चांगलंच आहे, परंतु जर तसं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या अंगणात थोडीशी जागा सारून घ्यायची आहे आणि त्या सारवलेल्या जागेभोवती छानशी रांगोळी काढायची आहे आणि त्या सारवलेल्या जागेत मध्यभागी तुम्हाला काही गोवऱ्या ठेवायच्या आहे. त्या गोवऱ्यांमध्ये मध्यभागी तुम्हाला एरंडाचा दांडा उभा करायचा आहे. त्या दांड्याच्या आजूबाजूला तुम्हाला काही लाकडे आणि काही गोवऱ्या थोड्याशा रचून ठेवायच्या आहे गोलाकार आणि नंतर तुम्हाला त्या गोवऱ्याची आणि लाकडांची हळद म्हणजे ती जी काही होळी बनलेली असते त्याची तुम्हाला हळदी कुंकू लावून पंचोपचारे पूजा करायचं आहे आणि पूजा झाल्यानंतर तुम्हाला ती होळी पेटवायची आहे. होळी पेटवल्यानंतर तुम्ही होळीसाठी जो काही नैवेद्य बनवलेला आहे पुरणपोळीचा, तो पुरणपोळीचा नैवेद्य होळी मातेला दाखवायचा आहे. होळी पेटल्यानंतर तुम्हाला त्यात एक नारळ अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्यात काही खोबऱ्याच्या वाट्या ठेवायच्या आहे त्या अग्नीमध्ये आणि अग्नीतून पुन्हा त्या काढून घ्यायच्या आहे थोड्याच वेळात लगेच आणि त्या पेटत्या वाट्या विझून तुम्हाला त्याचा प्रसाद खायचा आहे.
प्रत्येक सेवेकऱ्याने होळीच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या छोट्याशा अंगणात होळी पेटवायची आहे. होळी पेटवल्यानंतर हातात पाणी घेऊन मी व माझ्या कुटुंबाने सुख समाधानाने राहण्यासाठी मी होळीचे पूजन करत आहे असा संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर होळीला पंचोपचारे पूजन करायचे आहे होळीचे आणि त्यानंतर होळीला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जर काही उपद्रवी कीटक असतील, जीवाणू असतील, त्या कीटकांच्या त्या जीवाणूंच्या तुम्हाला कणकेचे गोळे घेऊन त्या जीवाणूंच्या आकाराच्या आकृत्या तयार करायच्या आहे आणि त्या आकृत्या तुम्हाला त्या होळीमध्ये दहन करायच्या आहे. असे केल्याने तुमच्या घरामधले जे काही उपद्रवी किटाणू असतील ते कायमचे नष्ट होतात असं मानलं गेलेलं आहे. नंतर होळीला तुम्हाला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्यानंतर तुमच्यामधील जे काही वैगुण्य असतील, दोष असतील, तुमची जी काही वाईट प्रवृत्ती असतील त्याची तुम्हाला होळी करायची आहे. थोडक्यात तुमचे तुमच्यामधले हे जे काही वाईट दोष आहे ते तुम्हाला या वर्षाच्या शेवटी सगळे सोडून द्यायचे आहे. असाच होळी या सणामागचा खरा उद्देश आहे. होळीचा दुसरा दिवस पण तितकाच महत्त्वाचा असतो. त्या दिवसाला धुलिवंदन असे म्हटले जाते. या दिवशी आपण जी काही आदल्या दिवशी होळी पेटवलेली असते त्या पेटत्या होळीचा अंश दुसऱ्या दिवशी पण तसाच बाकी असतो. त्याच्यातून विस्तव, धगधगता विस्तव असतो त्या होळीमध्ये दुसऱ्या दिवशी सुद्धा. आणि त्या विस्तवावर लहान मुलांसाठी पाणी गरम केले जाते आणि त्या पाण्याने लहान मुलांना आंघोळ केली जात आंघोळ करवली जाते. असं म्हणतात की होळीवरती तापवलेल्या पाण्याने जर लहान मुलांना आंघोळ घातली तर येणारा जो काही उन्हाळा, म्हणजे जो आता की सुरू होऊ राहिला आत्ता, तर तो उन्हाळा लहान मुलांना बाधत नाही असं म्हटलं जातं. असं आता पुष्कळ लहान मुलांना उन्हाळ्याचा त्रास सुरू असतो काही ना काही, तर होळीच्या गरम पाण्याने आंघोळ घातल्यामुळे त्यांना उन्हाळा अजिबात त्रासदायक जाणवत नाही. त्याचसोबत होळीचा जो काही भस्म असतो, संध्याकाळी होळी पूर्णपणे शांत झालेली असते, विस्तू पूर्णपणे शांत झालेला राहतो, त्याचे राख बनलेली असते. तो जो काही भस्म आहे तो भस्म जर मोठ्यांनी आणि त्याचबरोबर लहानांनी जर कपाळाला लावलं तर ती व्यक्ती वर्षभर तिचे आरोग्य चांगले राहते असं मानलं गेलेलं आहे. आता ह्या धुलिवंदनाच्या दिवशी रंग उधळलेले असतात, म्हणजे रंग उधळले जातात. आता पूर्वी हा जो काही रंग उधळण्याचा खेळ आहे तो अतिशय उत्साहात साजरा पा साजरा पडायचा, कारण की त्यावेळेस ना कुठल्याही प्रकारची अशी रासायनिक द्रव्य वापरलेली रंग तयार होत नव्हते आणि त्यामुळे त्या रंगांचा अतिशय म्हणजे मनाला आनंद मिळायचा. आता तशी रंग भेटत नाही. जर तुम्हालाही तशी रंग हवी असतील तर आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात तशी रंग मिळतात, नैसर्गिक रंग. जसं की आपलं जे झेंडूचं फूल असतं ते झेंडूचं फूल वाळून त्यापासून छानसा असा पिवळा रंग तयार केला जातो. त्यानंतर जे आपले गुलमोहराची फुलं असतात त्या गुलमोहराच्या फुलांना वाळून छानसा असा नारंगी रंग तयार केलेला असतो. त्याचसोबत जे काही कडुलिंबाची पाने असतात ती पाने वाळून छानसा असा हिरवा रंग तयार केलेला असतो. तुम्हाला पण जर हवं असेल तर तुम्ही ही हे जे काही रंग आहे ते दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातून मागवू शकतात किंवा तुम्ही स्वतः घरी पण तयार करू शकतात. त्याचसोबत तुम्ही घरी बीटचा पण छान असा राणी कलरचा रंग तयार करू शकतात आणि होळी या सणाला एकमेकांवर रंगाची उधळण करून तुम्ही मानसिक आनंद मिळू शकतात आणि तुमचा होळी हा सण अतिशय सुखाने तुम्ही साजरा करू शकतात. आजची मी ही जी तुम्हाला माहिती दिलेली आहे होळी सणाबद्दलची ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचसोबत कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तुमचे जर स्वामी सेवेविषयी काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईन. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.